नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री ऐश्वर्या नारकर या मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. स्वामिनी या सुखांनो तसेच श्रीमंत घरची सून, सातव्या मुलीची सातवी मुलगी यांसारख्या गाजलेल्या मालिकांमध्ये त्यांनी काम केलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्या अविरतपणे प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. नुकत्याच एका मुलाखतीमुळे त्या चर्चेत आल्या आहे. या मुलाखतीमध्ये त्यांनी टीव्हीवर काम करण्याविषयी आपलं मत व्यक्त केलं आहे. या मुलाखतीमध्ये त्या म्हणाल्या, खरं तर मला सगळ्याच माध्यमात काम करायला आवडतं. मला टेलिव्हिजन आणि चित्रपट असा फरक करणं जमत नाही. मी फक्त फिल्मच करेन किंवा मालिका करणार नाही असं मला करता येत नाही. मला सगळ्यातच मजा येते. जर मला दोन प्रोजेक्टमध्ये काम करण्यासाठी विचारलं तर त्यात एक फिल्म असेल आणि एक मालिका असेल, तर मला जे पात्र आवडतं त्याला मी प्राधान्य देते. मला जर मालिकेतील पात्र आवडलं असेल तर मी मालिका करते. मग पुढे त्या म्हणाल्या, बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं, तुम्ही टेलिव्हिजन काय काम करता, टीव्हीवर तर तुम्ही रोज दिसता, त्यामुळे तुमचं महत्त्व कमी होतं. पण मला उलट असं वाटतं, तुम्ही सतत दिसत राहून ती 20 मिनिटे जिथे तुमच्या प्रेक्षकांना चॅनल बदलण्याची संधी असते, पण तुमच्या पात्रामुळे प्रेक्षक जर शो बघत असतील तर ते खूपच महत्त्वाचं आहे. टेलिव्हिजनला कमी लेखणाऱ्यांबद्दल ऐश्वर्या नारकर म्हणाल्या, तुम्ही समाज मनामध्ये कितीही उच्च दर्जाचे असाल आणि टेलिव्हिजनवर काम करताना तुम्ही तुमच्या पात्रातून प्रेक्षकांना थांबवू शकत असाल तर असं नाहीये. तिथे काम करण्याची परिस्थिती वेगळी असते. तुम्हाला 10 सीन्स करावे लागतात. तुम्हाला खूप आयत्या वेळी सीन दिला जातो. त्यात बऱ्याचदा लोकेशनला प्राधान्य देऊन सीन्स लावले जातात, त्यामुळे स्क्रीन प्लेसनुसार सीन्स नसतात, असं मत ऐश्वर्या नारकर यांनी या मुलाखतीमध्ये मांडलं. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.